नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अद्रकी क्षेत्रावरती आलो होतो. भरपूर शेत- शेतकऱ्यांना जे आहे ते जैविक करायचं होतं यावर्षी आणि जैविकमध्ये निमोटेडसाठी काय करायचं, कारण की प्रिव्हेंटिव्हमध्ये जर कधी निमोटेडचं तुम्ही दिलं तर भरपूर शेतकरी जे आहे ते बाहेरचं व्हॅल्यम प्राईम वापरतात, बाकी केमिकली वापरतात. तर बायोमध्ये तुम्ही कॅनबासिसचं निमास्टिन करू शकता. निमास्टिनची कॉस्टिंग ही कमी जाते. एकरी तुम्हाला दोन किलो निमास्टिन तुम्ही देऊ शकता किंवा सुरुवातीच्या काळामध्ये एक किलोही निमास्टिन तुम्ही दिलं तरी तुम्हाला ते सफिशियंट आहे आणि त्याचे रिझल्ट ते अतिशय सुंदर येतात. हे जे बॅक्टेरिया याच्या कॅनबासिसच्या ह्या नावाजलेल्या बॅक्टेरिया आणि ज्या शेतकऱ्यांनी सोडलेले त्यांना माहिती आहे की या निमोस्टिनचे रिझल्ट कसे आहे. आपण असं बघू शकता, आता इथं जर्मिनेशन होतं आहे, तर तुम्हाला मी जवळून दाखवतो. आपण म्हणता की एवढा लवकर आपण हे द्यायला पाहिजेत का, तर आपण बघितलं तर इथं सक्रिय रूट झालेलं आहे आणि याच्यामध्येच जे असतात निमोटेड होण्याचे चान्सेस जास्त असतात सुरुवातीच्या काळामुळे. त्यामुळे तुम्ही जैविकमध्ये जर कधी करत असाल तर निमोस्टिन तुम्ही बेस्ट पर्याय तुम्हाला निमोस्टिनचा आहे. किंवा तुम्हाला केमिकल करायचं असेल तर तुमच्या परीनं तुम्हाला जे योग्य वाटेल असं केमिकली तुम्ही इथं करू शकता, कारण की सुरुवातीच्या काळापासूनच तुम्हाला निमोटेड कंट्रोल करायचं आहे. भरपूरशा शेतकऱ्यांचे जे नुकसान आहे निमोटेडमुळेच अद्रकीमध्ये जास्त प्रमाणात होत असतं. अद्रक असेल, हळद असेल, टोमॅटोमध्ये असेल तर निमोटेड जे सूत्रकृमी असतात सुरुवातीच्या काळामध्ये जर कधी मुळामध्ये अंडी दिली तर त्याची जे वाढ असते ते कमी प्रमाणात होते. त्यामुळे तुम्ही सुरुवातीपासूनच निमोटेडचं नियोजन करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, जर कधी आमचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.